नमस्कार. मला जरा आश्चर्य वाटतंय की हे विधान DonaldTrump यांनी 4 दिवस आधी करून सुद्धा या विषयावर मीडिया त्या मानाने मौन का बाळगून आहे, किंवा या विषयाला खरं तर एक मोठ्या लेव्हलला नेलं पाहिजे होतं, कारण DonaldTrump अमेरिकेचे अध्यक्ष खुलेआम म्हणत आहेत की 182 कोटी रुपये भारताचे पंतप्रधान नरेंद्र Modi यांना मतदारांची संख्या वाढवण्यासाठी देण्यात आले आणि ते सुद्धा त्यांचे मित्र असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी हाही उल्लेख केलेला आहे की 250 कोटी रुपये बांगलादेशात राजकीय वातावरण मजबूत करण्यासाठी, आपण धरूया लोकशाही मजबूत करण्यासाठी किंवा कशाहीसाठी, अमेरिका हा एवढा मोठा पसरलेला देश आहे की अशा प्रकारे एखाद्या राज्यातली सत्ता उलथवून टाकण्यासाठी किंवा तिथे आपल्याला फेवरेबल राज्यकर्ता आणण्यासाठी त्यांच्याकडे अशा प्रकारचा फंड नेहमी असतो आणि हा फंड ते आज नाही, अशा प्रकारचे आरोप याही आधी होत आलेले आहेत, होत असतात. दक्षिण अमेरिकेतल्या छोट्या छोट्या देशांमध्ये आपल्याला अनुकूल असाच सत्ताधारी असावा यासाठी अमेरिकेने अनेक प्रयत्न केलेले आहेत. अगदी भारत बांगलादेश 1971, भारत पाकिस्तान 1971च्या युद्धाच्या वेळेस सातवं आरमारसुद्धा त्यांनी आपल्याला सेवन्थ नेव्हल फ्लीट त्यांनी हिंदी महासागरात अमेरिकेने पाठवलेलं होतं. त्याच्यामुळे एक प्रकारचा मिलिटरी फायनान्शियल इंटरफिअरन्स जगाच्या कुठल्याही देशामध्ये करण्याचा एक प्रकारचे जगातली सुपर पॉवर म्हणून ते आपल्याकडे अधिकार ठेवतात आणि हे असं सुरूच असतं. सोव्हिएट युनियन असल्यामुळे त्यांच्यावर एक दबाव होता. सोव्हिएट युनियनच्या नंतर तो दबाव नाही, याविषयी मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे. आणि आज मला आश्चर्य याचं वाटतं, खरं तर या 182 कोटी रुपयावर मोठ्या प्रमाणात TV debates झाले पाहिजे, यावर प्रतिक्रिया आली पाहिजे. आपण प्रतिक्रिया यावर आपल्याकडे यावर कुठलीही चर्चा दिसत नाही आहे. आपल्याला आजही दिसत आहेत केवळ कुंभमेळा, आणि जर का दिसलंच तर एखाद वेळेस साहित्य संमेलन आणि त्याच्यामधल्या मर्सिडीज, ठीक आहे, मर्सिडीज हा विषय पॉलिटिकली इम्पॉर्टंट आहे, पण माझ्या दृष्टीने 182 कोटी मतदार वाढवण्यासाठी हा केवढा मोठा आरोप आहे. आणि त्याचबरोबर 250 कोटी चिमुकल्या बांगलादेशला हे कुठे गेलेले आहेत आणि यावर काहीही चर्चा नाही. मला असं वाटतं यावर मीडियामध्ये एक प्रकारे मीडिया गॅगिंग तर होत नाही आहे असं मला वास येतोय. आणि माझा हा आरोप आहे की जेव्हा जेव्हा राईट विंगर सत्तेवर येतात तेव्हा त्यांचे सिस्टमॅटिक मीडिया गॅगिंगमध्ये अगदी ज्या विषयावर गहन चर्चा झाली पाहिजे त्या विषयाला इग्नोर करून अगदी फालतूतल्या फालतू विषयावर चर्चा होत राहते. दाखवलं जातं की आम्ही मीडियाला जणू काही फार मोठं स्वातंत्र्य देत आहे. आपली मतं द्या. धन्यवाद.